नमस्कार बालमित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? आणि हो, स्वतःची काळजी घेताय ना? हम्म, घ्यायलाच हवी. बालमित्रांनो, मी मीनाक्षीताई, आपली मीनाक्षीताई या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. बालमित्रांनो, नेहमीप्रमाणेच आजही मीनाक्षीताई तुमच्या भेटीला एक मजेदार गोष्ट घेऊन आली आहे आणि ही गोष्ट लिहिली आहे माधुरी पुरंदरे यांनी आणि या गोष्टीचं नाव आहे राजकन्या आणि आंब्याचं झाड. चला तर मग पाहूयात या गोष्टीमध्ये काय काय दडलंय ते. चंपकनगरच्या राजकन्येला आज फार राग आला होता. फार म्हणजे फारच राग आला होता. राजकन्येच्या दुपारच्या जेवणात आमरस नव्हता. बरं, तो नाही तर नाही, निदान आंब्याच्या फोडी तरी. पण नाहीच. तिनं दासीला हाक मारली, मंजू, ए मंजू. दासी धावतच आली. जी ताईसाहेब. आमच्या जेवणात आज आंबे का नाहीत? तुला किती वेळा सांगितलं, आंबे नसले तर मी जेवणारच नाही म्हणून, राजकन्या रागानं म्हणाली. त्यावर दासी म्हणाली, पण ताईसाहेब, आता आंबे कुठून मिळणार? आंब्यांचा मोसम संपला. बघा, तुम्हीच बघा, झाडाला आंबे आहेत का ते. राजकन्या खिडकीपाशी गेली. राजवाड्याच्या बागेत आंब्याचं सुंदर आणि डेरेदार झाड होतं. हिरव्यागार पानांनी बहरलेलं होतं, पण खरोखरच त्यावर एकही आंबा नव्हता. राजकन्या आणखीच रागावली. पाय आट आपटत ओरडायला लागली, कुठे गेले सगळे आंबे? मला आत्ताच्या आत्ता आंबे पाहिजेत. मला आंबे पाहिजेत म्हणजे पाहिजेत. हम्म. दासीनं धावत जाऊन राजा आणि राणीला बोलावलं. दोघांनी राजकन्येची खूप समजूत घालायचा प्रयत्न केला, पण ती काही ऐकेना. मी आत्ताच जाते आणि आंबे देणारं झाड शोधून आणते. हे झाड नकोच मला, तोडून टाका ते झाड, राजकन्या ओरडायला लागली. राजा म्हणाला, अगं पण आंब्याच्या सगळ्या झाडांना वर्षातनं दोनच महिने आंबे येतात, त्यात या झाडाची काय चूक? पण राजकन्या काही ऐकेना. तेवढ्यात प्रधान आले. सगळा प्रकार ऐकल्यावर त्यांनी एक युक्ती केली. ताईसाहेब, तुम्ही वर्षभर आंबे देणारं झाड शोधून आणा. असं झाड मिळालं की आपण हे झाड तोडून टाकू, मग तर झालं ना. राजकन्येला ते पटलं. मग ती घोड्यावर बसून आंब्याचं झाड शोधायला निघाली. गावाच्या वेशीपाशी तिला एक म्हातारा शेतकरी भेटला.
मला वर्षभर आंबे देणारं झाड हवे, कुठे मिळेल ते? राजकन्येनं त्याला विचारलं. शेतकरी हसला आणि म्हणाला, ताईसाहेब, ते झाड खूप दूर आहे. तिथे पोचायला एक वर्ष लागेल. तुम्ही दमून जाल. पण राजकन्येनं त्याचं काही ऐकलं नाही आणि ती दौडत दौडत पुढे निघाली. जाता जाता आकाशात काळे ढग जमा झाले आणि धोधो पाऊस पडायला लागला. राजकन्या एका झाडाखाली थांबली. एवढ्यात तिथे एक गुराखी आपल्या गायींना घेऊन आला. मला वर्षभर आंबे देणारं झाड कुठे आहे ते पाहायचंय, राजकन्येनं विचारलं. गुराख्यानं लांब बोट दाखवत म्हटलं, तिकडे. राजकन्या पुन्हा घोड्यावर बसली आणि त्या दिशेने निघाली. ती खूप दिवस दौडत होती. मग पाऊस थांबला आणि थंडी पडली. झाडांची पानं गळून पडायला लागली. एके ठिकाणी शेकोटीभोवती छोटी मुलं खेळताना राजकन्येला दिसली. ती त्यांच्याजवळ गेली. तुम्ही काय करताय? तिने विचारलं. आम्ही हुरडा खातोय, तुला हवा? मुलांनी तिला विचारलं. उम्हम, मला आंबे हवेत, राजकन्या म्हणाली. सगळी मुलं हसली आणि म्हणाली, आंबे तर अजून खूप खूप लांब आहेत. राजकन्येला मुलांचा फारच राग आला. ती हुरडा न खाताच निघाली. काही दिवसांनी तिला लांबून कुणीतरी हाक मारली, कुहू कुहू. राजकन्या जवळ गेली. एका आंब्याच्या झाडावर बसलेली कोकिळा तिला हाक मारत होती. कोकिळे, मला आंबे पाहिजेत, आत्ताच्या आत्ता, राजकन्या म्हणाली. कुहू कुहू. आत्ता ग कोण तुला आंबे देणार? आत्ताशी कुठं झाडाला मोहर आलाय. मग छोट्या छोट्या कैऱ्या येतील, त्या मोठ्या होतील, त्या पिकतील तेव्हा तुला आंबे मिळतील, कोकिळा म्हणाली. आता मात्र राजकन्या कंटाळली. जा बाई, किती शोधलं पण मिळतच नाही वर्षभर आंबे देणारं झाड. मी आता घरीच जाते. राजकन्या घरी यायला निघाली. आता थंडी संपून उन्हाळा सुरू झाला होता. उन्हाचे चटके बसत होते. शेवटी राजकन्या आपल्या गावाच्या वेशीपाशी पोचली. तिथे तिला तोच म्हातारा शेतकरी पुन्हा भेटला.
तिला पाहून तो म्हणाला, ताईसाहेब, उन्हाळा आला, आता आंबे मिळतील. मी म्हटलं नव्हतं की आंबे मिळायला वर्ष लागेल म्हणून. लवकर जा, तुमच्या बागेतल्या झाडालाही खूप आंबे आले असतील. हे ऐकल्याबरोबर राजकन्या राजवाड्याकडे वेगात निघाली. राजवाड्यात शिरल्याबरोबर तिनं पाहिलं, तिच्या आंब्याच्या झाडाला आंबेच आंबे लटकलेले होते. राजकन्येनं घोड्यावरून उडी मारली. पटापट झाडावरचे पिवळे धम्मक आंबे तोडले. मग ती तेथेच झाडाखाली फतकल मारून बसली आणि तिनं पटापट पोट फुटेस्तोवर आंबे खाल्ले. तिचं नाक, गाल, हात सगळं आंब्याच्या रसानं भरून गेलं होतं. राजकन्येला बघून तिची दासी आली. दासीच्या मागोमाग राजा आला, राणी आली, प्रधान सुद्धा आले. दासीने विचारलं, काय ताईसाहेब, मिळालं का वर्षभर आंबे देणारं झाड? राजकन्या म्हणाली, वेडीच आहेस, असं झाड असतं का कधी? आधी पाऊस येतो, मग थंडी वाजते, मग मोहर येतो, मग कैऱ्या लागतात आणि मग आंबे येतात. तुला ना काहीच कळत नाही बाई. सगळेजण खो खो हसायला लागले. मग काय बालमित्रांनो, आवडली का राजकन्येची गोष्ट? पुन्हा भेटूया अशाच एखाद्या गमतीदार मजेदार गो मजेदार गोष्टीसह. तोपर्यंत मीनाक्षीताईंचा बाय बाय.